हे आपलं आंब्याचं झाड आहे. इथे पाऊस नाही लागत, इथे कोरडच आहे. हे आपली सोयाबीन, एकरभर आपली सोयाबीन आहे. सध्या आपण तणनाशक मारलं होतं सोयाबीनला. हे बा सोयाबीनमधलं गवत कसं मेलंय. पण पाऊस लई नाही बरं का, पण चालू आहे. बघा इकडे आमचा डोंगर आहे, डोंगर साईडला पाऊस आहे, इकडे पण. हे आपले सोयाबीन. इकडे जायचं आहे आपल्याला. इथे आपला कॉकी घरी पाणी येण्यासाठी ते बंद करायला चाललो आहे आपण. पावसाने चपलांचं कसं झालंय, तरी ते पावसातले बूट घालून आले. अवघड आहे भो, कपडे पण खराब होतात लय. इथे आपला कॉकी फार वावराकडे यावं लागतं बंद करायला. हा कॉक बंद करायचा आता बंद केला आहे. आता निघायचं आपल्याला, परत घरी जायचं आहे. हे आपली शेती इथे.